Raigad लोकसभेच्या जागेवरून राष्ट्रवादी, अजित पवार गट आणि भाजपमध्ये घमासान होण्याची शक्यता आहे. रायगड लोकसभा मतदारसंघामध्ये sunil tatkare यांचा दबदबा शिल्लक राहिला नसल्याचं म्हणत भाजपचे नेते धैर्यशील पाटील यांनी आपला दावा बळकट केलाय. यावेळी उपस्थितांनी सुद्धा रायगड का खासदार कैसा हो, धैर्यशील पाटील जैसा हो अशा जोरदार घोषणा दिल्या. एकूणच पेणमधल्या सभेमधून धैर्यशील पाटील यांनी शक्ती प्रदर्शन करण्याचा प्रयत्न केला. दुसरीकडे काही दिवसांपूर्वीच विद्यमान खासदार sunil tatkare यांनी रायगडमधून आपण इच्छुक असल्याचं म्हटलं होतं.
विद्यमानाचा क्लेम असतो, तो मान्य करायला जर पक्षानं सांगितलं तर मला तो करावा लागेलच. पण पक्षानं सुद्धा पुलाखालून नेमकं किती पाणी वाहून गेलंय ह्याचा सुद्धा या ठिकाणी विचार करावा, अशी आम्ही नम्रपणानं तुम्हाला या ठिकाणी विनंती आम्ही करण्याकरता आलो.
मी स्वतः लोकसभा निवडणूक लढायला इच्छुक आहे. महायुतीच्या जागांचं वाटप या संदर्भातली प्राथमिक चर्चा एक 8-15 दिवसात राज्य पातळीवरती अपेक्षित आहे आणि त्या संदर्भातला अंतिम निर्णय देशाचे गृहमंत्री अमित शाह साहेब यांच्याकडे होईल आणि महायुतीमधून अलिबाग रायगडची जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मिळाली आणि अजितदादांनी राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून मला उमेदवारी दिली तर ही निवडणूक लढवण्यास मी उत्सुक नक्की त्या ठिकाणी आहे.